हे असं झालं इथं बघा, हे जुनं बांधकाम आहे का पूर्ण वाहिलंय, त्यामुळं पाण्याचा स्पीडनी सगळं वाहायला गेलंय आणि त्याच्यामुळं पाणी कमी केलंय. तर हे सही दोन तीन दिवसापूर्वी इतकं पाणी होतं, जे समोरचा पूल दिसतोय तुम्हाला त्या पुलावरून सगळं पाणी होतं, दगडी पूल येतो. आणि हे सगळी बाजू खापल्यामुळं शक्यतो यांनी पाणी कमी केलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता स्पीड पाण्याचं.
नमस्कार मंडळी, आज आलो होतो आपण पैठण येथे. तर पैठण येथे म्हणजे सर्वात मोठं म्हणजे सध्या पाऊस काळ चालू आहे आणि सर्वात मोठं धरण आहे महाराष्ट्रातलं, मातीचं धरण ओळखलं जाणारं जायकवाडी धरण आज पूर्ण पाहणार पाहणार आहोत आपण आपल्या ह्या व्हिडिओमधून. तर जास्तीत जास्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत चला. तर मंडळी चला मग पाहू मग जायकवाडी धरण.
तर नमस्कार मंडळी, आज आपण पैठणमध्ये आलो तर पाणी बघण्यासाठी आलो, तर पाण्याचा स्पीड वगैरे कमी केलाय. तर पाठीमागचं दृश्य बघू शकता तुम्ही, एकदम भारी असं बघण्याजोगं आहे. आणि आज फक्त पंधरा मोऱ्या चालू आहेत, पाहू शकता तुम्ही. आणि सगळ्यात मोठं हे धरण आहे आपलं मराठवाड्यामधलं जायकवाडी धरण आहे. तर चला तुम्हाला पूर्ण दाखवतो. तर पाणी कम कमी केलंय, आपण बघू. पाणी तिकडं मला वाटतं काहीतरी फुटलंय, त्यामुळं पाणी कमी केलेलं आहे. आज भरपूर असं पाणी कमी आहे. तर समोर पाहू शकता हे दृश्य तुम्ही. तर दोन तीन दिवसापूर्वी का या आपल्या ह्या पुलावरून पाणी वरती होतं. तर चला आपण तिकडं पाहू, जवळून जाऊ पाहू. आता हे तर जवळ जाऊन नाही देत, तर चला आपण जाऊ. पण ओव्हर फुल झालं, डायरेक्ट शंभर टक्के जायकवाडी धरण भरलेलं आहे. आणि अठरा मोऱ्या चालू आहेत, अठरा आहेत ना.
तर एकदम आपण जवळ चालू आता, भरपूर जवळ आलो आपण आता.
वरती नाही जाऊन देत. वर
नाही वरती नाही जाऊन देत ना, वरती काय तिकडे जाऊन देत ना, तिकडे जाऊन आपण.
पलीकडे का?
तर आपण इकडे पण जाणार आहे आतमध्ये थेट धरणामध्ये. तर हे इथं खाली उतरले आहेत काही. चला चल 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 चल, आता भरपूर आपण जवळ आलो अजून. तर दोन तीन दिवसापूर्वी हा जो समोरचा पूल दिसतो दिसतो का तुम्हाला, या पुलावरून पाणी होतं, पण आज नाही, इथं खापल्यामुळं बंद करून टाकलंय, काहीतरी प्रॉब्लेम आला असा, त्यामुळं स्पीड कमी केलेला आहे. पैठणमध्ये म्हणजे तुम्हाला जर यायचं असलं तर खरं तर दृश्य म्हणजे बघण्याजोगं झालंय. आणि हे फक्त म्हणजे फक्त हे शे आता किती चार वर्ष सलग चार वर्ष झालंय धरण भरतंय, बरोबर आहे ना? होय, चार वर्ष झालंय.
हा.
आणि चला तुम्हाला दाखवतो जवळून, भरपूर स्पीडनी आणि पाणी पण कमी झालंय. हे असं झालं इथं बघा, हे जुनं बांधकाम आहे का पूर्ण वाहिलंय, त्यामुळं पाण्याचा स्पीडनी सगळं वाहायला गेलंय आणि त्याच्यामुळं पाणी कमी केलंय. तर हे सही दोन तीन दिवसापूर्वी इतकं पाणी होतं, जे समोरचा पूल दिसतोय तुम्हाला त्या पुलावरून सगळं पाणी होतं, दगडी पूल येतो. आणि हे सगळी बाजू खापल्यामुळं शक्यतो यांनी पाणी कमी केलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता स्पीड पाण्याचा. आणि अठरा मोऱ्या चालू इथं. आवाज कस काय तो आवाज, आवाज लय भयानी. आणि ह्या मोऱ्या दोन दोन फोटोनी उचललेल्या सगळ्या, दोन दोन, आणि सगळ्या सत्तावीस मोऱ्या आहेत.
इधर इधर पाणी
आणि सगळ्यात मोठं म्हणजे मातीचं धरण पैठणचं. तर शांत असा आवाज आहे का मोऱ्याचा, एक नंबर. तर भरपूर म्हणले होते पैठणचं धरवंत धरण दाखवा तुम्ही, तर आज आलो. तर म्हणजे आज फुल पाणी नाही आहे, पण आहे तेवढं स्पीड फुल फुल आहे. तर पाहू शकता तुम्ही, हे सगळं खापलंय त्याच्यामुळेच कमी केलं बिट्या. मंडळी तुम्ही हा नजारा पाहिलाय, आता आपण जाऊ थेट वरती, तुम्हाला वरती म्हणजे आतून पाणी दाखवू. तर हा आहे सगळा बाहेरचा नजारा, एकदम भारी असा झालेला आहे. आणि तरी पण आज पाणी कमी केलेलं आहे तुम्हाला सांगतो. तर एकदम भारी असा नजारा आहे. आपण आज आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकलेला आहे. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि पेजला फॉलो करा आपल्या फेसबुकच्या. तर आतमध्ये दाखवतो कसं काय काय. तर मंडळी आपण आलोत वरती, आता तिकडून न जाता इकडूनच आलोत. तर हे बघ, हे खाली आहे, हे इथून जाऊन देत नाही ते.
असं पाणी, पण ते पाणी त्याचा स्पीड.
हा पाणी स्पीड बघ, स्पीड लई आहे, स्पीड लई आहे, पाण्याचा स्पीड जबर आहे. चला वरती बघू आपण किती भरलंय काय.
बघा जबरदस्त लय फुगारे चालू आहेत बरं का. हा युट्यूब चॅनल शेळ्या चारते बाबा, धरम भरलं सगळं बाबा. हा ना, यंदा पण टेन्शन नाही पाण्याचं. ह्या बाबा पण इथं शेळ्या चारते पाहू शकता तुम्ही. म्हणजे इकडं हे प्रॉपर पैठणची इथं.
तुम्ही प्रॉपर पैठणचे का?
आज पाणी कमी केलं बाबा. हे इथं प्रॉपर आहेत आपले पैठणचे शेळ्या वगैरे चारते. हे पाहू शकता इकडं पैठण संपूर्ण.
जिल्हा संभाजीनगर.
दम लागलाय.
ते पहिलं
जा रे बाबा, शेळ्या चारतात बाबाचं काम. बा बा बाबर एक नंबर एक नंबर. अय यार धरून अरे यार सगळं झाकलंय.
सगळे दोन जाळ्या हे काढायचं आपला.
तर मंडळी आतला शिन्या, अरे काय झालंय, महासागर आहे महासागर दुसरा.
हे म्हणजे किती असते नऊ दहा कप्पे
हा हा म्हणजे डायरेक्ट आपण कावडीचं पाणी नाही आलंय तुका त्याच्या खाली आथंगा असा हा आमचा जायकवाडीचा मोठा सगळ्यात मातीचं धरण आहे.
फुल
तर पाहू शकता नजर पुरती तुमची नजर लयच भरलंय, म्हणजे शंभर टक्के झालंय.
आज नाहीत ना, काल नाही मानला
आणि हे इकडे पाहू शकता तुम्ही पैठण, पैठण इकडे खाली.
ते आता अवचित असं म्हणलो
मंडळी एक नंबर म्हणजे एक नंबरच भरलंय जायकवाडी धरण. तर अथंग हिंदवी महासागर आहे का त्या पद्धतीने संपूर्ण असं धरण भरलंय. तर खाली भरपूर पाणी असतंय आता, हे म्हणजे शंभर टक्के झालंय जमा आहे.
शंभर नाही पण नव्वद टक्के.
हा नव्वद पंच्याण्णव म्हणतात ना, पंच्याण्णव टक्के झालंय. पण किती भरलं आता हे आपण याच्या खाली किती थर असते हे दगडाच्या थर अजून लय खाली इथं.
सध्या पंच्याण्णव आहे का?
हा सध्या पंच्याण्णव आहे. तर पाहू शकता हे दृश्य.
पाच टक्के
आणि इकडे पाठीमागं पैठण आहे आपले,
ते पहा तिकडे तिथे मोटरीचं ते पाणी छत्रपती संभाजीनगरला जाणार काही
ते सगळं तिकडे ते ते प्रकल्प आहे छत्रपती संभाजीनगर तिकडे आहे. आपण त्या बाजूला न जाता ह्या बाजूला आलो, कारण आपण इकडूनच आलोत ना ह्या साईडनी, त्यामुळं भरपूर म्हणजे संपूर्णच भरलंय. आणि ते बघा तिकडं पलीकड तिकडं घारी ह्या दोन दिवसात होऊन जाईन.
त्या दोन दिवसात होईन शंभर टक्के.
आणि घारीच्या साईड आहे इकडं, आणि सगळं म्हणजे सगळंच भरलंय टोटल टोटल म्हणजे टोटलच. तर पाहत राहा, अजून तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करू थोडासा. आपण साहेबाला विचारू, साहेबांना जर आतला जाऊन दिलं तर एकदम भारी लकीलीच. मंडळी आपण विचारलं त्यांना काय आपलं काय जमलं नाही, म्हणजे काय झालं माहिती आहे का, आपल्याला इथूनच प्रवेश आहे, म्हणजे इथून इथं प्रवेश नाही खरं तर, तुमच्यामुळं चला म्हणलं चला, पण तिकडे त्यांचे कॅमेरे वगैरे लावलेले आहेत, ते म्हणते इथं काय जमणार नाही, म्हणजे सध्या वरती जाऊन नाही देत, पाणी भरपूर आहे त्यांचं, पण मग ड्युटी चालू असते त्यांचं.
एंट्री नाही तिकडे जाणे.
सांगायचं कामच असतं आपल्याला. आणि तर आपण ऐकलंय, आपल्याला जेवढं होता होईल तेवढं तुम्हाला दाखवलंय जायकवाडी धरण.
ते नाही येऊन दिलंय.
ते आपल्याला वरती दाखवलंय. आणि अजून तुम्हाला जाता जाता एकदा दृश्य दाखवतो. तर तिथला ही झाली एंट्री का, पाणी नस नसलं का मग देते तिथं, पण सध्या पाणी वगैरे त्याच्यामुळं आतमध्ये जाऊन नाही देत. तर धरण कसं वाटलं काय नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या पेजला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, पेजला फॉलो करा. तर असं तुम्हाला काही ना काही आपण नवीन दाखवायचा प्रयत्न करत असतो. तर जाता जाता एकदा दृश्य बघा पुढच्या कॅमेऱ्यानं. स्पीड भरपूर आहे पाण्याला, स्पीड म्हणजे एक नंबर. आणि तुम्ही पण नक्की या धरण बघून जा, मस्तपैकी धरणात पाणी आहे सध्या. सध्या आलं तर सगळं धरण बघण्यात मजा आहे. होय बरोबर आहे का हनुमान? म्हणजे तुम्ही हाय हे पूर्ण धरून बघू शकता पाण्याचं म्हणजे फुल स्पीड. आणि हे पाणी तुम्ही एकदाच म्हणजे वर्षातून येतंय आपल्याला पावसाळ्यात. जाता जाता एकदा दृश्य बघा, हे एक नंबर असं.
Fly so high, I'm hypnotized.